बादल को बरसने से, बिजली को चमकने से, कोई भी रोक न पाएगा.
कशाला मात्र रोज शिवाय.
बादल को बरसने से, बिजली को चमकने से, कोई भी रोक न पाएगा.
कशाला मात्र रोज शिवाय.
चूड़ियां बजाऊं के बजाऊं कंगना.
काय बी वाजवा, पण जाताना तेवढी भांडी घासून जावा. मी चालली बाहेर.
मिरवणार आणि समद्यांची जिरवणार.
होय होय, मी तेवढ्यासाठीच आली की लगीन करून तुमच्यापाशी. बघते कशी जिरवते ती.
महलों की रानी, दुख से बेगानी, लग जाए ना धूप तुझे.
कशाची राणी? इटा थापाय गेली, गुरढोर सांभाळली, खुरपाय गेली.
अशी कशी मी जिंकू देईन? लगीन करून तेवढ्यासाठी आली का इथं?
चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो.
लगेच लागली पैसे मागाय. भेटाव का नाही हिला कुणाच ठाव.
अब दूर ना जा.
सजना छोड़ो.
गिळायला करू का नाही?
बरसात कहाँ जाएंगे?
चेहरा क्या देखते हो?
तुमच्या संग भांडण करायचं.
मेरे तेरे बिना, तेरे बिना, तेरे बिना जीना.
जगायला शिकलं पाहिजे एकटं.